निफाड परिसराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव दिनांक 12 फेब्रुवारी 2024 पासून प्रारंभ होणार. सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथाचा लिलाव करण्यात आला. यावर्षी रथाच्या लिलावाचे मानकरी भाऊसाहेब किसन कापसे यांनी 1,11,111 रुपये घेतला. यावेळी 12 गाड्यांची पूजन व विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजता खंडेराव महाराज मंदिरात होम हवन होणार आहे. 8 वाजता शनी मंदिरापासून मांडव डहाळे यांची वाजत गाजत मिरवणूक निघणार आहे. तर 9 वाजता खंडेराव महाराज पादुकापासून निफाड कोर्टाच्या मागून कावडीची भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 2 वाजता कंचेश्वर जानकीराम दुसाने यांच्या निवासस्थानापासून खंडेराव महाराज दैवताचे पूजनास प्रारंभ होणार आहे. तर दुपारी 3 वाजता श्री मारुती मंदिर शनेश्वर चौकात होम हवन होणार आहे. दुपारी 4:30 वाजता बाळासाहेब भानुदास लोखंडे यांच्या घरी भागवत बाबाचे स्नान आंघोळीचे कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी 6:30 वाजता रथ व 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. याचे मानकरी नंदुभाऊ रमेश शेलार हे आहेत. यावर्षी यात्रा कमिटी अध्यक्षपदी सुभाष कर्डिले, उपाध्यक्षपदी संजय दादा कुंदे, कार्याध्यक्ष नंदलालजी चोरडिया, सचिव देवदत्त कापसे, सहसचिव नामदेव लक्ष्मण जाधव, खजिनदार महेश जंगम, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्रजी थोरात, सहखजिनदार विपुल सेंद्रे, तर सांस्कृतिक कार्यक्रम अध्यक्षपदी साहेबराव बर्डे, उपाध्यक्षपदी सचिन गीते यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी राजाराम शेलार, राजाभाऊ राठी, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, शिवाजीराव ढेपले, भागवत बाबा शेलार, रघुनाथ कुंदे, रमेश जाधव, मधुकर शेलार, दौलतराव कापसे, रतन गांजरे, योगेश कुंदे, संजय धारराव, विक्रम रंदवे, मुकुंद होळकर, संदीप शिंदे आदी नागरिकांची यात्रा कमिटीला मार्गदर्शन लाभणार आहे. या प्रसंगी निफाड नगरपंचायतच्या अध्यक्षा डॉक्टर कविता नितीन धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मुख्याधिकारी अमोल चौधरी तसेच नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी वृंद व यात्रा कमिटी मार्गदर्शक ग्रामस्थ उपस्थित होते. निवासी सहसंपादक राजेंद्र थोरात, निफाड.